नमस्कार, श्री Swami Samarth. उत्तर की दक्षिण घरातील खिडकीची योग्य दिशा कोणती? सुख शांतीसाठी जाणून घ्या खिडकीशी संबंधित वास्तुशास्त्र. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान हवं असेल तर त्यासाठी घरातील प्रत्येक वस्तू योग्य ठिकाणी असणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे घराची खिडकीची देखील आपल्या आयुष्यात फार मोलाचा वाटा असतो. वास्तुशास्त्रानुसार जर घराची खिडकी योग्य ठिकाणी नसेल तर वास्तुदोष लागतो. याचं कारण म्हणजे खिडकीच्या द्वारे बाहेरची हवा, ऊर्जा घरात येते, पण खिडकीतून फक्त प्रकाश किंवा हवाच नाही तर सुख आणि सौभाग्यही येतं. यासाठी घराची खिडकी योग्य दिशेला असावी. पण घराची खिडकी उत्तर की दक्षिण दिशेला असावी असा अनेकांना प्रश्न पडतो. याचंच उत्तर जाणून घेऊयात. वास्तुशास्त्रानुसार घराच्या खिडकीची दिशा उत्तर दिशेला असावी तर उत्तर दिशेला असणाऱ्या खिडकीतून घरात सकारात्मक ऊर्जा येते. जर तुमच्या घराशी घराची खिडकी दक्षिण दिशेला असेल तर त्या ठिकाणी वेळोवेळी पडदा लावा. खिडकीजवळ छान रोप लावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.